ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे कृपाकरा गिरिजावरा डमरुधरा पार्वती परमेश्वरा, पवित्रनाथा नागभूषणा नीलकंठा, हे कैलासनाथ शिवशंभू महादेवा, ज्यानं बालपणापासून आतापर्यंत देवा तुमची भक्तीच केली. उज्जैनीचा राजगज राजा सत्वशील तुमच्या पवित्र आणि पूज्य पदकमली साष्टांग नमस्कार करतोय. भगवान, क्षणभर का होईना आधी झालेल्या अंतस्करणाचं समाधान झालं. राजसिंहासनी आम्ही विराजमान झालो. साऱ्या माझ्या जनतेचं निरीक्षण केलं असेल तर मनाच्या ठिकाणी अगदी परमानंद होतोय. कारण सत्य न्याय नीतीला अनुसरून वेळोवेळी क्षणोक्षणी न्यायदान करणारा राजा सत्वशील याच्या नावाचा उदोउदो होतोय, त्याच्या नावाचा जय जयकार होतोय. पण भगवान, यात माझा मोठेपणा नाही. धन्य माझी मातृपितृ देवता आणि धन्य माझी गुरुदेवता, त्यांच्या मुखातून निघणारे मुखोद्गार बाळ सत्वशील प्रत्येक माणसाला मला लीनतेने वावरायला हवं. लीनतेनं हे सारं जग जिंकता येत आहे, मग हे सारं जग जिंकावं म्हणून नव्हे, लीनतेचा आदर्श आपल्या उराशी बाळगावा आणि तोच तो सुंदर आदर्श अखिल विश्वासमोर उभा करावा, हे आमचं आद्य कर्तव्य ठरलं. आणि त्याच कर्तव्याला अनुसरून आम्ही या विश्वात वावरत आहोत. विश्वाचा सुंदर आदर्श केवळ राजकर्त्याला घडवायचा असतो, पण तोच आदर्श घडवत असताना जरी मी एक राजा जरी असलो तरी सुद्धा सर्वप्रथम मी एक मानव आहे, म्हणजे मी एक माणूस आहे. प्रत्येक माणसाची माणुसकीचं नातं आहे आणि तेच नातं सतेज ठेवणं हे एका प्रत्येक राजकर्त्याचं कर्तव्य होय. आणि म्हणून वेळोवेळी मी माझ्या जीवनात कोणताही स्वार्थ धरला नाही. माझ्या जनतेला काय हवंय, माझ्या जनतेला प्राधान्य काय आहे याचाच मी वेळोवेळी विचार केला. आणि म्हणून अगदी लहानापासून थोरापर्यंत, रंकापासून रावापर्यंत प्रत्येकाला यथायोग्य न्यायदान आमच्याकरवी दिलं जात आहे. आणि म्हणून आमची सारी जनता अगदी आमच्याच नावाचा जयघोष करते, अगदी जय जय करून वावरते. आणि म्हणून माझ्या पार्वती परमेश्वराजवळ माझं एवढंच मागणं आहे, देवा माझ्या जीवनात तू सारी सुख दिलीस, सारं वैभव दिलं, तो जीवनात समाधान केलं, पण त्याचप्रमाणे माझी जनताही सुखी व्हायला हवी. कारण यथा राजा तथा प्रजा, जसा राजा तशी त्याची प्रजा व्हायला हवी. माझी प्रजा जर दुःखी असेल तर राजाचा मोठेपणा नाही, पण माझ्या सकल प्रजेला न्यायदान द्यावं म्हणून मी राजप्रसादी आलो. मानाचे मानकरी भालदार चोपदार अगदी तटस्थ उभे राहिले. न्यायदानाला मी सुरुवात करणार, पण एकाएकी हा गलबलाट निर्माण झाला.
आहा आहा, ही माझी होती, ती दुसऱ्याची झाली. ती मिळवण्यासाठी माझा नमन झालाय, पण आलेली जाणीव झाली माझ्या याच्यासाठी. कोण राजन?
माझ्या नावाने तुम्ही हाकही देतात, पण आपल्या देहात जर का अवलंबन केलं असेल ना आकाशाला डोकाना धुळीला पाय आणि अगणबंब असा देह अगदी आमच्या नेत्रासमोर उभा ठाकला. आपला परिचय?
अरण्य वस्ती स्थान माझं, यक्षराज असा माझं नामविधान.
हा. मग अरण्यातील यक्ष माझ्यापर्यंत का?
काहीशा कर्तव्यासाठी यावं लागलं.
असं काय आपलं कर्तव्य आहे?
एक तर ती माझी होती, ती तुम्ही मिळविला आहात, तिला घेण्यासाठी मी आलो.
काय हो? हा? अरे, तुमच्या बोलण्याचा अर्थ माझ्या काहीच ध्यानी आला नाही. तुम्ही म्हणतात माझी होती तू नेली आहे, काय समजावं मी नेमकं?
होय, जिच्या समोर तुम्ही लग्न केलं आहात ती माझी होय.
काय यक्षराज, ज्या स्त्रीशी मी विवाह झाला आहे माझा, ती म्हणे तुमची होती.
हा?
कदाचित आपला काहीतरी गैरसमज झाला असेल, कारण तुमच्या देहाचं निरीक्षण मी केलं, बारकाईनं मी तुमचं पाहतोय, आणि ज्या स्त्रीशी माझा विवाह झाला त्या स्त्रीला मी ओळखतोय, जाणतोय. थोडासा एका राजघराण्यात तिचा जन्म झाला, अशा सुंदर राजकुमारीशी आमचं लग्न झालं, मग ती तुमची कशी काय असू शकेल?
लग्न करायच्या अगोदरच मी तिला पाहिलेली होती आणि तेव्हाच मी वरिलेला आहे.
हा? काय?
लग्न करावं तर तिच्या समवेत, संसार थाटावा तर तिच्या समवेत. एवढ्यात काही दिवसांनी तुम्ही त्यांच्या समोर लग्न केलात.
अरे
तीच माझी आहे, ती माझ्या स्वाधीन झाली पाहिजे.
यक्षराज, अजूनही तुम्ही कल्पनेच्या वातावरणात वावरतात असं मला तरी वाटतंय. ऐका, कारण ज्या सत्वशिलाशी माझा विवाह झाला, अगदी तीच ज्या सत्वशिला ज्या स्त्रीला विवाह केला, एका राजघराण्याचा जन्म झाला, आणि तुम्ही म्हणता तिच्यावर माझी नजर पडली.
कोणत्यावरून?
कदाचित तुमच्या म्हणण्याप्रमाणे तिच्यावर तुमची नजर पडली असेल सुद्धा, पण तुमची नजर पडली म्हणजे ती तुमची झाली हा जर तुमचा काय असेल तर तो साफ चुकीचा आहे.
पण मी ठरविलेला आहे, तिच्या समोर मला संसार करायचा आहे आणि तो संसार करण्यासाठी तिला नेण्यासाठी मी आलोय.
काय काय
आणि माझ्या जर स्वाधीन होत असेल तर तिला कसं न्यावं हे पूर्णपणे मला माहीत आहे.
तर यक्षराज, तुम्हाला काय माहित आहे याच्याशी माझा संबंध नाही, पण माझा नातं माझा गोत्र मी कसं राखावं हे मलाही पूर्ण ज्ञात आहे. तुम्ही जर सांगून ऐकत नसाल माझा नाविलाज होईल, नको तो प्रकारचा घडेल.
राजन, यक्षराज आलाय, तो तिला नेण्यासाठी आलाय.
हा? काय?
वाटेल तो प्रसंग होते, प्रत्येक प्रसंगाला हाणून पाडून जी माझी आहे ती मी मिळविणार आहे.
हा? अरे थांबा यक्षराज, ओ हीच तर तुमची फार मोठी चुकी आहे. हा तुमचा मूर्खपणा आहे. कारण दुसऱ्याच्या विवाहित स्त्रीला आपली म्हणणं हा फार मोठा अपराध आहे आणि अशा अपराधाला शासन हे एक पर्याय आहे.
अरे शासन कोणत्या तऱ्हेने करू शकता, पण शासनाला प्रसिद्ध असं करण्यासाठी हा यक्षराज काय कमी नाही.
हा? मग हे जर का तुमचा शक्ती सामर्थ्य आणि अकाट शक्ती जर का तुम्हाला अहंकार झाला असेल तर या विश्वात ज्याला ज्याला अहंकार झाला, जिथं जिथं माती झाली त्याची माती झालेली आहे. तुम्ही जर सांगून ऐकत नसाल मातारी नावीला यावेळी राजराजा संतोष होईल म्हणजे कोणी वक्ता भोगता नव्हे, जातीवंत तुझा शास्त्र आहे, ऐकत नसाल राज
आहा दुःख अडवायला उंबरा सारखा, दुःख अडवायला, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबरा सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबरा सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये. आहा हा हा वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र आरशासारखा, एक तू मित्र आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
कुणाच तिला मिळविणार.
हार मानीन.